मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. सुरुवातीलाच बातमी येते महाराष्ट्राच्या राजकारणातून. तब्बल 3 वर्षानंतर शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धव ठाकरे यांचा महाराष्ट्रामध्ये जल्लोष. मित्रांनो, नेमकं काय घडतंय महाराष्ट्राच्या राजकारणात? उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हाती, काय आहेत नेमके आदेश? मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया महाराष्ट्रामधून. गेल्या कित्येक दिवसांपासून उद्धव ठाकरे आपल्या पक्ष आणि चिन्हासाठी निवडणूक आयोगासमोर झटत होते. निवडणूक आयोगाला वेळोवेळी विनवणी करत होते, परंतु निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि चिन्ह दोन्ही देखील सध्या भाजपच्या आणि शिंदेगटाच्या ताब्यात दिल्यानंतर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठी खळबळ उडाली. ठाकरेचं चिन्ह आणि पक्ष शिंदेंना गेले आणि आता निकाल मात्र ठाकरेंच्या विरोधात गेल्यामुळे महाराष्ट्राच्या गावखेड्यांमध्ये प्रचंड मोठा संताप पाहायला मिळाला. निवडणूक आयोगाने अशा प्रकारचं राजकारण करणं बरोबर नाही. त्यांना सगळे पक्ष, सगळे नेते समान आहेत, तेव्हा अशा प्रकारची पार्शलिटी करणं उचित नसल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. आणि त्याच वेळेस केंद्रीय निवडणूक आयोगासह राज्य निवडणूक आयोगावर देखील संजय राऊत यांनी तिखट शब्दामध्ये प्रहार केला होता आणि याच प्रहाराची चर्चा सबंध मुंबईसह महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली होती. अशातच मात्र ठाकरेंच्या हाती काही न लागल्यामुळे ठाकरेंचे शिवसैनिक आणि उद्धव ठाकरे प्रचंड नाराज होते आणि चिन्ह आणि पक्ष एकनाथ शिंदे यांच्याकडे गेल्यानंतर ठाकरेंची शिवसेना नेत्यांमुळे, आमदारांमुळे, नगरसेवकांमुळे रिकामी होण्यास सुरुवात झाली. ज्यांना उद्धव ठाकरेंनी लहानाचं मोठं केलं, साधारण शिवसैनिकापासून ते मंत्र्यांपर्यंत, नगरसेवक, आमदार, खासदार, जिल्हा प्रमुखांपर्यंत पदं दिली, यांना मोठं केलं, तेच नेते संकटाच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंना सोडून गेल्यामुळे ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसल्यासारखं झालं आणि महाराष्ट्रामध्ये वेगळाच संदेश गेला. ठाकरेंच्या प्रती महाराष्ट्रामध्ये सहानुभूतीची प्रचंड अशी लाट निर्माण झाली. ही लाट महाराष्ट्राच्या गावाखेड्यामध्ये प्रचंड स्वरूपामध्ये होती आणि या लाटेमुळे उद्धव ठाकरेंना लोकसभेला प्रचंड असं यश देखील मिळालं. त्यानंतर मित्रांनो, सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश देखील बदलले गेले आणि पुन्हा उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेसाठी अपील केले आणि त्या अपिलावरती गेल्या 3 वर्षांपासून प्रत्येक वेळी सुनावणी पुढे जाते, पुढे ढकलली जाते. ठाकरेंची मागणी असताना वेळोवेळी लोकसभेला, विधानसभेला ही सुनावणी पुढे गेली आणि ठाकरेंच्या हातातून धनुष्यबाण चिन्ह आणि पक्ष देखील गेला. त्यानंतर मात्र ठाकरेंना मशाल चिन्हांवरती आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना या पक्षांच्या चिन्हावरती लोकसभा विधानसभा लढाव्या लागल्या आणि याचा थेट फायदा एकनाथ शिंदेंना विधानसभेला, लोकसभेला झाल्याचं आपण पाहिलं. त्यामुळे उद्धव ठाकरे कुठेतरी निवडणूक आयोगांवरती प्रचंड संतापले होते. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेसचं देखील चिन्ह आणि पक्ष अजित पवारांना दिल्यानंतर मात्र देशाचं राजकारण, देशातील सगळे स्वायत्त संस्था भाजपने ताब्यात घेतल्यात, अशा प्रकारची स्थिती देशभरामध्ये सुरू असल्याचं तेव्हा सर्वांना समजलं. परंतु मात्र गेल्या 3 वर्षानंतर देशाचं चित्र, देशाचे निर्णय आता पूर्णपणे बदलले आहेत आणि आता उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रात जल्लोष करण्याच्या दृष्टीनं आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये वावरते. मित्रांनो, नेमकं काय घडलंय? देशाचे सरन्यायाधीश बदलले आहेत. भाजपच्या विरोधात त्यांनी 3 वेळा निकाल दिलाय. एकतर नितेश राणे, नारायण राणे यांनी गेली 30 वर्षे सरकारची जमीन हडप केली होती. ती जमीन पुन्हा एकदा सरकारला देण्याचे आदेश देऊन नारायण राणेंना सुप्रीम कोर्टाचे आदरणीय सरन्यायाधीश श्री भूषण गवई यांनी फटकारले आणि संपूर्ण जमीन सरकारला परत करण्याचे आदेश दिले आणि तात्काळ ती जमीन परत करा, अन्यथा पुढील कारवाईसाठी तयार राहा, अशा प्रकारचे आदेशच गवई यांनी काढल्यामुळे सध्या राणेंना हा पहिला झटका म्हणावा लागेल. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष असणारे चंद्रशेखर बावनकुळे यांना देखील प्रचंड असा संताप आला आणि सुप्रीम कोर्टाने त्यांच्या विरोधात देखील निकाल देऊन त्यांनाही मोठा झटका दिला. त्यामुळे आता कुठेतरी सत्याला न्याय मिळतोय, सत्य पुढे येतंय, सत्यानेच सगळं जिंकता येतं असं पुढे आलंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आता खूप मोठा अंदाज वाढलाय आणि आशा देखील वाढल्या आहेत. आगामी काळामध्ये ठाकरेंचा पक्ष चिन्ह ही याची सुनावणी आता याच महिन्यामध्ये आहे आणि ही सुनावणी सुरू होत असताना उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच आनंदाची बाब म्हणजे सध्या सत्याला न्याय, खऱ्याला न्याय मिळतोय.
आणि तो न्याय मिळतोय म्हणजे आता सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश असणारे भूषण गवई यांच्या पटलावरती ठाकरेंच्या पक्षाचा आणि चिन्हाचा निकाल येऊन थांबलाय आणि आता अंतिम सुनावणी आहे. याकडे संपूर्ण भाजपाचं, देशातील सर्वच राजकीय पक्षाचं लक्ष लागलं आहे. याचबरोबर शिंदेगटात देखील मोठी खळबळ उडू लागली आहे. आता आपल्या ताब्यातून पक्ष आणि चिन्ह जाते की काय अशी कुजबूज सध्या शिंदेगटातील मंत्र्यांमध्ये, आमदारांमध्ये सुरू झाली आहे. इकडे मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना आनंदामध्ये असल्याचं आपल्याला जाणवू लागलं आहे. मित्रांनो, हाच निकाल शिवसेनेच्या मार्गानंतर 3 वर्षानंतर पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हाती पक्ष आणि चिन्ह लागेल अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. मित्रांनो, त्यावेळेस मात्र शिंदेगटातील बहुतांश आमदार पुन्हा भाजपमध्ये विलीन होतील, अन्यथा एखादा गट आपल्या संपूर्ण आमदारांना घेऊन भाजपमध्ये विलीन होईल अशी शक्यता संजय राऊत यांनी वर्तवली आहे. त्यामुळे उदय सामंत असतील, तानाजी सावंत असतील, संजय शिरसाट असतील किंवा अब्दुल सत्तार यापैकी मुंबईच्या आसपासातील काही आमदार यासह वेगळा गट देखील तयार होऊ शकतो अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये शिंदेची शिवसेना सांभाळणं त्यांना खूप मोठं जड जाईल असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. मित्रांनो, अशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्राला साजेसं नाहीये. महाराष्ट्रात पक्षफोडीला न्याय कधीच मिळाला नव्हता आणि असा पक्ष कधीच कोणी फोडला नव्हता, तेव्हा ही पक्ष फोडून खूप मोठी चूक झाल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे याचा संपूर्णपणे हिशोबही द्यावा लागेल असं संजय राऊत प्रचंड संतापून म्हणाले होते. त्यामुळे आता दूध का दूध आणि पाणी का पाणी होण्याची वेळ आल्याचं त्यांनी म्हटलंय. पुढील काही दिवसामध्ये हा निकाल लागेल आणि पुन्हा शिवसेनेच्या गोटामध्ये आनंदाचं वातावरण तयार होईल अशी त्यांची मनोकामना आहे. मित्रांनो, ही झाली संपूर्ण शिवसेनेची कहाणी. आपणासही काय वाटतंय, येत्या 3 वर्षाचा निकाल जो उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागेल का? ठाकरेंना पुन्हा एकदा सुप्रीम कोर्ट आपल्या ताब्यामध्ये शिवसेना पक्ष चिन्ह देईल का आणि तो द्यावा का? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.